मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कालावधी वाढवून मिळावा, आमदार राजेश पाडवी यांची विधानसभेत मागणी. महाराष्ट्र मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना महाराष्ट्र सरकारच्या वतीने राबविण्यात येत आहे. त्यात कौशल्य विकास योजनेसाठी महाराष्ट्र शासनाकडून वर्ष 2024-25साठी योग्य बजेट मांडण्यात आला होता व 27 जून 2024पासून ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत सरकारच्या वतीने गेल्या 5 महिन्यापासून 50,000 युवकांना रोजगार व प्रशिक्षण दिले जात आहे. तसेच ही योजना दरवर्षी राबविली जाणार आहे. या योजनेअंतर्गत नंदुरबार जिल्ह्यातील 3510 प्रशिक्षणार्थी युवक विविध क्षेत्रात कार्यरत आहेत. अशा युवकांना 10,000 रुपये प्रशिक्षण भत्ता देखील दिला जात आहे. अशा प्रशिक्षणार्थी लाभार्थ्यांचा कालावधी या महिन्यात समाप्त होणार असल्याने अशा प्रशिक्षणार्थींना पुढील भविष्याची चिंता लागून आहे. त्यामुळे आपले पुढील भवितव्य काय असा विचार प्रत्येकाच्या मनामध्ये येत आहे. या अनुषंगाने शासनाने त्यांचा मानसिकतेचा विचार करून त्यांचा प्रशिक्षणाचा कालावधी वाढवून द्यावा किंवा त्यांना कंत्राटी तत्वावर इतरत्र नेमणूक द्यावी, अशी मागणी आमदार राजेश पाडवी यांच्या वतीने तारीख 19 रोजी विधिमंडळाच्या सभागृहात करण्यात आली आहे.
ठीक आहे, श्री राजेश पाडवी.
अध्यक्ष महोदय, मागील सरकारमधील अनेक यशस्वी योजनांपैकी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील बेरोजगार व नवतरुणांना आत्मनिर्भर सक्षम बनवण्यासाठी मोलाची ठरली. आज केवळ माझ्या नंदुरबार जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील मुख्यमंत्री युवा कार्य योजनेअंतर्गत 3510 प्रशिक्षणार्थी मागील 5 महिन्यापासून कार्यरत आहेत. येत्या 1 ते 1.5 महिन्यात त्यांचा प्रशिक्षण कालावधी देखील समाप्त होणार आहे. सहाय्यक प्रशिक्षणार्थी चिंतेत आहेत. प्रशिक्षण कालावधी संपल्यानंतर पुढे काय, पुन्हा बेरोजगारीचे प्रश्न निर्माण होतील. यासाठी अशा प्रशिक्षणार्थी सहाय्यकांना सरकारच्या वतीने पुढील शासनाच्या ठोस निर्णय येईपर्यंत 6 महिन्याचा कालावधी वाढवून देण्यात यावा अथवा कंत्राटी तत्वावर पुढील आदेश देण्यात यावे, जेणेकरून नंदुरबार जिल्ह्यातील जिल्हा तसेच सकट महाराष्ट्रातील बेरोजगार सहाय्यकांचे कार्य सुरळीत सुरू राहील आणि मुख्यमंत्री युवा कार्यकुशल योजनेतील प्रशिक्षणार्थी बेरोजगार स्वयंसेवकांना योग्य तो न्याय मिळेल. यासाठी शासनाने सकारात्मक विचार करावा, अशी माझी या उचिताच्या मुद्द्यातून मागणी आहे. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
श्री अमित देशमुख.